अमर रहे, अमर रहे. मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना, मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना.
नमस्कार, महासत्ता टाइम्समध्ये आपलं स्वागत करतो. आपण बघितलं खोपोलीमध्ये जी मंगेश काळोखे यांचा हत्या करण्यात आली होती, त्यामध्ये आपण बघितले आतापर्यंत चौदा जणांवर गुन्हे दाखल करून त्यांना पकडण्यात आलेलं आहे. त्यामध्ये अकरा जणांना न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे, त्याचप्रमाणे दोन जणांना पोलीस कोठडी मिळाली आहे. यामध्ये जर आज बघितलं तर जे आरोप करण्यात आले होते राष्ट्रवादीचे सुधाकर खारे आणि त्याचबरोबर भरत भगत यांच्या यांना अटक करण्यासाठी वेळोवेळी मागणी करण्यात येत होती. मात्र आज जर बघितलं तर आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली आज कर्जत या टिळक चौकामध्ये निषेध आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. त्याच ठिकाणी जर बघितलं तर माझ्या मागे बघू शकताय की मोठ्या प्रमाणात शिंदे गटाचे शिवसैनिक आहेत, कार्यकर्ते आहेत, या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मात्र येथील आपण आढावा घेणारच आहोत. सध्या तरी आपण बघतोय
आणि या हत्येमागील जे कट कारस्थानी जेवढे होते ते अतिशय क्रूरपणे त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. ही राजकीय आणि सामाजिक दृष्ट्या एक या कर्जत खालापूर मतदारसंघाला कलंक आहे. आणि या क्रूर हत्येमध्ये जे सर्व गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. आणि या घटनेचा शिवसेना पक्षाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो आणि पुन्हा एकदा इथे प्रशासनाला आणि न्याय देवतेला विनंती करतो की आपण या गुन्हेगारांना कठोरात कठोर शासन करावं अशी मी या ठिकाणी मागणी करतो.
खोपोलीच्या नवनिर्वाचित नगरसेविका मंगेश काळोखे या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये खोपोली नगर परिषदेमध्ये प्रचंड मताने असं विजय संपादन केल्याच्या नंतर त्यांचे पती मंगेश काळोखे यांची राजकीय वैमनस्यातून हार पचवता आली नाही म्हणून अशी निर्घृण अशी हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या हत्येचे प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये या हत्येच्या निषेधार्थ अनेक ठिकाणी निषेध नोंदवला गेला आणि त्याच पद्धतीने आज कर्जत तालुका शिवसेनेच्या वतीने सुद्धा त्या हत्येमध्ये असणारे, सहभागी असणारे जे कोण आरोपी असतील या आरोपींना कठोर ते कठोर अशी शिक्षा झाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निषेध नोंदवण्यात येत आहे. मला खात्री आहे की प्रशासन आणि कोर्ट न्यायदेवता जे कोण या ह्याच्यामध्ये दोषी असतील त्या दोषींना फास्ट ट्रॅकवरती ही केस चालून लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे असं शिवसेनेच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी कर्जत पोलीस स्टेशनला सर्व पदाधिकारी, सर्व महिला, शिवसेनेच्या आघाडी, युवा सेना आणि शिवसेनेच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहोत.
गणेश
पोलीस पोलीस आहेत का कोण बघा
पोलीस आहेत चार व्हिडिओ घेतो तेव्हा इकडच्या महिलांचे
जरा तिकडे जाऊ.
एक लांबून फोटो सगळे पाय लागला पाय फोटो काढून फोटो काढून फोटो
अजून अजून मागे गणेश, प्रथमेश मागे जरा.
पोलीस स्टेशनला दिलं तर बरं पडेल.
चला चला असंच चला.
साहेब येतात आमचे. साहेब येतात, साहेब येतात, साहेब येतात, साहेब येतात. निवेदन घ्यायला साहेब येतात. हा येतात, एपीएस साहेब साहेब येतात. सय्यद साहेब येतात हे घ्यायला.
ते येतात इथे.
मंगेश आप्पाच्या मारेकऱ्यांना फाशी, मंगेश आप्पाच्या मारेकऱ्यांना फाशी.
एक दोन मिनिटं बघता, दोनच मिनिटामध्ये येतात.
सध्या तरी बघितलं आपण जे मंगेश काळोखे हत्या प्रकरणात जे दोषी आहेत, आरोपी आहेत, त्यांना फाशीची शिक्षा द्या अशा पद्धतीने मागणी सुरुवातीपासून करण्यात येत होती आणि तीच मागणी आत्ता देखील या आंदोलनकर्त्यांकडून करण्यात येत आहे. सध्या तरी कर्ज कर्जत पोलिसांना निवेदन देण्यासाठी पोलीस अधिकारी इथे उपस्थित राहत आहेत. मात्र आपण जर बघितलं तर सध्या या आंदोलनाकडे जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा आहे. त्याचप्रमाणे इथे कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी महिला पोलीस असतील, त्याचप्रमाणे कर्जत पोलीस ठाण्याचे अधिकारी असतील आणि अतिरिक्त पोलीस फौजफाटा इथे बोलवण्यात आलेला आहे. कर्जत शहरामध्ये सध्या तरी बघितलं तर पोलिसांना कर्जत शहराला हा पोलीस छावणीचं रूप आलेला आहे. एकंदरीत जर आज बघितलं तर आपण जे लो आपण खोपोलीचं जे लोन आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलं होतं, पण कर्जतमध्ये आता हे येऊन पोहोचलेले आहे. सुरुवातीपासून आपण बघितलं स्थानिक आमदार आहेत, आमदार शिंदे गटाचे महेंद्र थोरवे यांनी सुरुवातीपासून आरोप केले होते की राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याकडनं ही हत्या करण्यात आली आहे आणि त्यामुळे यामध्ये राष्ट्रवादीचे काही जे बडे नेते आहेत त्यांची नावं होण्यात आलेली आहेत. आणि आज जर बघितलं तर सध्या तरी आपण बघितलं की पोलिसांचं एक कौशल्य म्हणावं लागेल, कारण का त्यांनी चोवीस तासात या आरोपींना पकडण्यात देखील यश आलेलं आहे. जे आरोपी असतील खोपोलीमधले देवकर कुटुंब आहे, त्या हत्येमध्ये त्यांचा समावेश होता. आपण हा हे जे आंदोलन आहे आपण बघतोय की कर्जतच्या टिळक चौकातून आता पोलीस ठाण्यावर हा घेऊन जात आहे. दादा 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 थांबा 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 देऊ देऊ दादा एक मिनिट, दादा दादा एक मिनिट, दादा एक मिनिट, पुढे जातो.
अटक करा, अटक करा,
दादा एक मिनिट.
अटक करा, अटक करा.
अमर रहे, अमर रहे, मंगेश अप्पा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, मंगेश अप्पा अमर रहे. मारेकऱ्यांना फाशी, मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना फाशी, मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना मोका.
खरं तर आपण बघितलं या निषेध आंदोलनामध्ये महिलांचा देखील सहभाग तेवढाच लक्षणीय आहे. महिलांनी देखील येथे काळी फीत लावून या घटनेचा निषेध केलेला आहे. त्याचप्रमाणे आपण बघतोय जी मागणी आहे ती मंगेश अप्पा यांच्या आरोपींना फाशी झाली पाहिजे ही मागणी आहे ती करण्यात येत आहे. आज या बघितलं कर्जत टिळक चौकातून खरं तर निषेध आंदोलन करण्यात येत होतं आणि ते आता निवेदन देण्यासाठी कर्जत पोलीस ठाण्यावर हा जो आंदोलनकर्ते आहेत ते टिळक चौकातून कर्जत पोलीस ठाण्यावर निघालेला आहे. मोठ्या प्रमाणात शेकडो शिवसैनिक कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत मोठ्या संख्येने. त्याचप्रमाणे आपण बघितलं तर आज आम या आंदोलनामध्ये आमदार दिसत नसले तरी शिवसेना शिंदे गटाचे शिंदे शिवसेना गटाचे जिल्हा
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
विपुल संतोष भसाने हे आहे बघ ना, त्याचा घे ना थोडा व्हिडिओ. हा, या कर्जत पोलीस ठाण्यावर हे ज्या आंदोलनकर्ते आहेत ते इथे पोलीस अधिकारी आहेत त्यांना निवेदन देण्यात येणार आहे.
अरे अमर रहे, अमर रहे, अरे मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे. अटक करा, अटक करा, अरे अमर रहे, अमर रहे, मंगेश अप्पा अमर रहे. मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. मंगेश अप्पा अमर रहे, मंगेश अप्पा अमर रहे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अमर रहे,
मंगेश अप्पा अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
मंगेश अप्पा अमर रहे.
मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना फाशी मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना मोका मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना मोका
झालीच पाहिजे. लागलाच पाहिजे. लागलाच पाहिजे.
अरे अटक करा, अटक करा,
मारेकऱ्यांना अटक करा,
अटक करा, अटक करा,
मारेकऱ्यांना अटक करा.
अमर रहे, अमर रहे,
मंगेश अप्पा अमर रहे.
मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना
फाशी झालीच पाहिजे.
मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना अमर रहे, अमर रहे,
फाशी झालीच पाहिजे. मंगेश अप्पा अमर रहे.
अरे अटक करा, अटक करा,
मारेकऱ्यांना अटक करा.
निवेदन इथंच द्या ना बाहेर. आतमध्ये कशाला पाहिजे? तिथं तुम्ही बोलवते, तिथं मा- मागवणार पोलिसांना आणि इथं आतमध्ये द्या ना. काय होणार आतमध्ये द्यायचा? तो पण एक माणूस भारीच आहे. असं असतं का? तिथंच घ्यायचं होता. मग आतमध्ये आता कशाला द्यायचं? इथंच नाही, इथं इथं द्यायला होता. येऊ दे आवाज, आपण काय घाबरतोय?
अजय खाली.
हा ते
अशो अशो.
अटक करा, अटक करा, मारेकऱ्यांना अटक करा, अटक करा, अटक करा, मारेकऱ्यांना अटक करा.
अमर रहे, अमर रहे,
मंगेश अप्पा अमर रहे.
मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना
फाशी झालीच पाहिजे.
मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना अमर रहे, अमर रहे,
फाशी झालीच पाहिजे. मंगेश अप्पा अमर रहे.
आपण बघितलं मंगेश काळोखे हत्या प्रकरणात आज कर्जतमध्ये निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. तिथूनच आज जर बघितलं तर मंगेश काळोखे यांच्या कुटुंबातील काही सहकारी इथे हजर झालेले आहेत. आज आपण बघितलं यामध्ये आरोपींना न्यायालयात हजर केल्यानंतर अकरा आरोपींना न्यायालयीन कोठडी देण्यास सुनावण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे दोन जे आरोपी आहेत त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आणि आज जर बघितलं या खुनातील जे घटनेचा जर आपण हे बघितलं म्हणजे पार्श्वभूमी, ती ही जी खुनाची जी सुपारी आहे ही सुपारी किलर देण्यात आली होती वीस लाखाची. त्याचप्रमाणे जर बघितलं तर हे जे आरोपी आहेत तर बघितलं तर हे जो कट आहे हत्येचा कट हा अंबरनाथ येथून शिजला होता आणि त्यानंतर ही सुपारी आहे ही प पुणेमध्ये देण्यात आली. त्यानंतर जे आरोपी आपण बघितले धाय तडक असतील आणि अन्य काही नाव समोर आले. खरं तर जे महिला आरोपी आहे, दुसरी दोन नंबरची जी महिला ज्यामध्ये नाव आलं आहे ईशा पापा शेख, ही जी महिला आहे ती तिचं जे नाव आलं ती मूळची अंबरनाथमधली आहे आणि तिनेच ही सुपारी घेतल्याचं बोललं जात आहे. एकूणच जर बघितलं तर याबाबत अद्याप जरी पोलिसांनी फक्त एवढीच माहिती दिलेली आहे की या खुनाची सुपारी ही वीस लाखात ठरली आणि त्यानंतर हा गुन्हा हे हा ही जी हत्या आहे ही घडवण्यात आली होती. त्यामुळे आपण बघितलं सध्या की आता पोलीस कर्जत पोलीस ठाण्याचे अधिकारी आहेत ते इथे पोचलेले आहेत. त्यांना निवेदन देण्यासाठी शिवसेना शिंदे गटाकडचे कार्यकर्ते इथे थांबलेले आहेत.
एक मिनिट.
झाला का?
नाही, एक मिनिट, एक मिनिट.
हे पत्र दिलेलं आहे. या संदर्भात आरोपींना लवकरात लवकर कठोर चांगला तपास करून त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
आता वाईट घ्या, इथं वाईट घ्या,
वाईट घेत आहे.
मग घ्या वाईट घ्या ना.
ज्ञानेश्वर, जागा नाही एवढी.
लाईट पाहिजे बघ.
पुढे या, पुढे मागे या, एकदम जवळ नका जाऊ आणि एकदम जगदीश थोडं मागे मागून घ्या थोडासा.
मागे आता थोडं मागे या. जगदीशजी मागे मला पाठवशील
हां.
मग ये तू चल, मला पाठव ना.
येणार का एवढी लोक?
मग मग कशाला अडचण करतो?
रोल.
बोल.
खोपोलीच्या नवनिर्वाचित नगरसेविका मानसी मंगेश काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची निर्घृण अशी हत्या करण्यात आली आणि त्या हत्येच्या निषेधार्थ महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये त्याचे मोठे पडतास पडसाद उमगले आणि संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये हलहल व्यक्त करण्यात आली. विशेष म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यांमध्ये या आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी, त्यांना फाशी शिक्षा मिळावी आणि हा जो तपास आहे तो फास्ट ट्रॅकवरती चालून काळोखे कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळावा या दृष्टिकोनातून आजही कर्जत तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीने, युवा सेना महिला आघाडीच्या वतीने शासनाला आणि प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला हीच आम्ही विनंती केली की या खटल्याचा योग्य तपास करून जे जे कोण या खटल्यामध्ये दोषी असतील त्या दोषींना दोषी लवकरात लवकर त्या दोषींना शिक्षा झाली पाहिजे असं तुम्ही कर्जत तालुक्याच्या शिवसेनेच्या भावना तुम्ही वरिष्ठांना कळवा म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्वांनी येऊन या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
संतोष शेठ, या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे यांनी अनेक आरोप केलेले आहेत. यामध्ये बड्या नेत्यांचा हात असल्याचा सुद्धा त्यांनी आरोप केलेले आहेत, याबद्दल काय सांगा?
याबाबत बघा की पोलिसांचा तपास काय अजून पूर्ण झालेला नाही, चार्जशीट काय गेलेलं नाही. पोलिसांचा तपास आता पूर्ण झाल्याच्या नंतर जे कोण यामध्ये जे आरोपी दोषी असतील, पोलिसांच्या तपासाना तपासामध्ये जे जे निष्पन्न होईल त्या त्या आरोपींना या ठिकाणी शंभर टक्के अटक केली जाईल असं पोलीस प्रशासनाने वेळोवेळी सांगितलेले आहे. बघूया पुढे आता तपास चालू आहे, पुढे काय होते ते आपण पाहूया.
संतोष शेठ, कुठेतरी मंगेश आप्पांची हत्या करण्यामागे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते, नगरसेवक संकेत बासे यांना धमकी देण्यामागे सुद्धा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होता. राष्ट्रवादी शिवसेनेच्या मुळावर कुठेतरी उठले असं चिन्ह दिसायला लागलेले आहेत. मग जिल्हा प्रमुख म्हणून शिवसैनिकांच्या बाबतीत आपली भूमिका काय असणार?
नाही बघा, ज्या ज्या वेळेला अशा घटना घडत असतात त्या त्यावेळेला शिवसेना नेहमी आक्रमक होते. आता आमदार साहेब विधानसभेच्या सभागृहात आहेत आणि आमदारांनी वेळोवेळी त्याच्या बाबतीत भूमिका मांडलेली आहे. त्यावेळेला आता आमदार साहेबांनी घेतली भूमिका, प्रशासन काय करते त्याबाबत पाहूया.
ओके.
ओके.
एकंदरीत जर आप आज आपण बघितलं तर मंग खोपोलीतील मंगेश काळोखे हत्या प्रकरणात याचं लोण महाराष्ट्रभर पसरलं जरी असलं तरी कर्जतमध्ये याची लोण उशिरा पेटलेलं आपल्याला जरी दिसलं तरी जी मागणी आहे सुरुवातीपासून जे मंगेश काळोखे हत्या प्रकरणात जे जे दोषी असतील, जे आरोपी आहेत त्यांना फाशीची एकच जी शिक्षा आहे ती फाशीची शिक्षा द्या, अशीच मागणी शिवसेना शिंदे गटाकडनं केली गेली गेलेली आहे. मी ते थांबतो. महासत्ता टाइम्ससाठी अजय गायकवाड, कर्जत.